बाजारात लवकरच आंबे बघायला मिळाले. आता आंबे दिसले आणि ते घेतले नाहीत असं होणार आहे का बरं? आता आंबे घरी आल्यावर नवनवीन रेसिपीज तर झाल्याच पाहिजेत. तर आज आपण ना अगदी सोप्या पद्धतीची आणि तेही पाच मिनिटात झटपट होणारी अशी मँगो लस्सी बघणार आहोत. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आपल्या रेसिपीजचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. चला तर मग घरच्या साहित्यामध्येच तेही झटपट होणारं अशी मँगो लस्सी बघूयात. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक कप आंब्याचे काप घ्यायचे आहेत. आता जितकं आपण आंबा घेतलेला आहे किंवा आंब्याचे काप घेतलेले आहेत त्याच्यापेक्षा अर्धा आपल्याला दही घ्यायचं आहे. पण हे दही ना फ्रेश दही असायला हवं आणि जरा थंडगार दही असायला हवं. त्यानंतर मी ते एक चमचा साखर घेतली. आता साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि एक छोटा चमचा वेलची पूड घेतलेली आहे. चार ते पाच बर्फाचे तुकडे घेतलेले आहेत आणि आपल्याला हे मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे आणि तयार आहे आपली थंडगार अशी मँगो लस्सी. त्यावर मी चार ते पाच केशरच्या काड्या ॲड केलेल्या आहेत आणि काजू, बदाम आणि पिस्ताचे कापही ॲड केलेले आहेत. तर झाली की नाही एकदम झटपट आणि अगदी सोप्या पद्धतीची, तेही पाच मिनिटात अशी थंडगार मँगो लस्सी. कशी वाटली ही रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपीबद्दल काही प्रश्न असतील तेही मला कमेंटमध्ये नक्की विचारा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. ही रेसिपी आपल्या मित्रमंडळींसोबत नक्की शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.